पवार टार्गेट का केलं हा मलाही प्रश्न पडलेला आहे कारण मला अजून माहिती आहे की निर्णय हा केंद्र सरकारचा आहे आणि केंद्र सरकारनं अजून तरी माननीय अजितदादा पवारांच्या गटाला केंद्र सरकारमध्ये अजून तरी सामील करून घेतलेलं नाही असं आतापर्यंत माझी माहिती आहे आणि मग हे टार्गेट करत असताना मला असं वाटतं की उलट या सगळ्या व्यक्तींकडून मला फार अपेक्षा आहेत कारण अनेक वर्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या नेत्यांनी काम केलेलं आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची शेती विषयक शेतकऱ्यांविषयक शेतकऱ्यांना असणारा कळवळा या सर्व नेत्यांना ठाऊक आहे त्यामुळे नक्कीच हा संशय यायला वाव आहे की या नेत्यांना हे बोलण्यासाठी प्रवृत्त केलं जात आहे का हे बोलण्यासाठी सुद्धा या नेत्यांवर हा दबाव टाकला जातोय का कारण केंद्र सरकारचा विषय आला की घाईघाईनं कारण हा सरळ सरळ मुद्दा आहे केंद्र सरकारनं कांद्यावर जी निर्यात बंदी लादली त्यामुळे आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं अपरिमित नुकसान झालं त्याचं कंबर मोडलं आणि याचं उत्तर केंद्र सरकारनं देणं गरजेचं आहे त्यामुळं मला वाटतं की काल भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी एक या मोर्चाविषयी विधान करून भारतीय जनता पक्ष शेतकरी विरोधी कसा आहे हे दाखवून दिलं आणि त्यामुळे आता इतरांवर कदाचित आ, अशा बोलण्यासाठी हे सांगितलं जाते का तर राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका